आदेश देणाराची मुलं स्टडीत असतात, परदेशात असतात आणि आदेश पाळणारे कस्टडीत असतात, धार्मिक दंगलीत स्वतःचं करिअर उद्ध्वस्त करून घेतात. आम्हाला हे कधीच कोणी सांगत नाही की बाबा रे दंगलीत जाऊ नको, तुझं करिअर उद्ध्वस्त करून घेऊ नको, तू कुणाच्या नादी लागतोय, तुला काय गरज आहे स्वतःच्या पायावर दगड मारून घ्यायची. धार्मिक दंगलीचा जन्म कुठं होतो? हिंदू खतरे में है, मुस्लिम टार्गेट पर है. की तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या या दंगलखोरांपासून तुम्ही वाचणार कधी आहात? Tipu Sultan जर लढवय्या असेल, इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं असेल आणि इंग्रजांचे जे दलाल असतील, ज्यांनी सुडाचं राजकारण केलं होतं त्यांच्या विरोधात Tipu Sultan जर असेल तर मग त्याला धार्मिक रंग द्यायचं काय गरज? मुस्लिमाच्या हातामध्ये राम नावाची अंगठी असायचा काय संबंध? जे जे वाईट आणि विकृत असतात ते कुठल्याही जाती धर्माचे नसतात. आता अपघाताने त्यांच्या धर्मात जर वाईट लोक असतील तर तुम्ही वाईट लोकांना टार्गेट करणार का धर्माला टार्गेट करणार? दंगली घडवायला काहीच अक्कल लागत नाही, फक्त दोन चार मुद्दे एखाद्याच्या डोक्यात पेरायचे. आणि हिंदू म्हणलं की कित्येक जाती आहेत, प्रत्येक जातीचे थोडे थोडे लोक म्हणले तर हिंदू जमा होतात. धार्मिक दंगली झाल्या, तुमच्या गल्लीत भांडणं झाले, तुमच्या शहरामध्ये आग लागली, तुमच्या शहरामध्ये धार्मिक दहशत निर्माण करून तरुण पोरं एकमेकांच्या विरोधात भांडायला लागले, त्यावेळेस दंगली लावणारे घरामध्ये शांत बसलेले असतात. दंगलीचा मास्टर माइंड कोण असतो? ज्या पोराला पहिल्यांदा आदेश देतो त्याच्यानंतर तो घरात बसतो किंवा तो शहर सोडून बाहेर असतो. पोरं मग चार पोरांना बोलवतात, चार पोरं वेगळ्या पद्धतीनं प्लॅनिंग करतात आणि मग शहरामध्ये जाणीवपूर्वक धार्मिक विद्वेषाचं टोकाचं काहीतरी बोलणं, एकमेकांविषयी सोशल मीडियावर काहीतरी टाकणं, हे तुमच्या माझ्या शहरामध्ये घडणाऱ्या घटना. तुम्ही आम्ही नेहमी प्रयत्न करतो की जातीय दंगली झाल्या नाही पाहिजे, धार्मिक दंगली झाल्या नाही पाहिजे, परंतु काही असंतुष्ट लोक असे असतात की ज्यांना धार्मिक दंगलीशिवाय चैनच पडत नाही. मग धार्मिक दंगलीचा जन्म कुठं होतो? हिंदू खतरे में है, मुस्लिम टार्गेट पर है.
मग सध्या इलेक्शन येणार असतं म्हणून वातावरण पेटवलं जातं, मग धार्मिक काहीतरी तेढ निर्माण करणारी वक्तव्य केले जातात. सत्ताधारी सत्तेचा बरोबर फायदा घेतात, विरोधक आपल्याला सत्तेत यायचं असतं म्हणून काहीतरी वेगळ्या वेगळ्या कुरघोड्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात करतात. पण कुणालाही असं वाटत नाही की तुम्ही आम्ही सामाजिक, धार्मिक किंवा वैचारिक दृष्ट्या हे प्रबोधनाच्या माध्यमातून शांतता प्रस्थापित केली पाहिजे. माझं प्रामाणिक मत असं आहे, आज Tipu Sultan चा मुद्दा काढला. Tipu Sultan जर लढवय्या असेल, इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं असेल आणि इंग्रजांचे जे दलाल असतील, ज्यांनी सुडाचं राजकारण केलं होतं त्यांच्या विरोधात Tipu Sultan जर असेल तर मग त्याला धार्मिक रंग द्यायचं काय गरज? बर, असं म्हणतात की Tipu Sultan ला ज्यावेळेस इंग्रजांनी मारलं किंवा मारण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये एक अंगठी होती आणि त्या अंगठीवर राम नाव होतं. मग कुणी म्हणेल जय श्रीराम होतं, कुणी म्हणेल हे राम होतं, पण रामाचा उल्लेख त्याच्यावर होता. आता एक मुस्लिम लढवय्या सुलतान, त्याच्या हातामध्ये, एक मुस्लिमाच्या हातामध्ये राम नावाची अंगठी असायचा काय संबंध? पण आम्हाला कधी हे सांगितलं नाही. आम्हाला Tipu Sultan कसा वाईट आहे हे सांगितलं गेलं. दुसऱ्या बाजूला काय झालं, हिंदूंना किंवा हिंदूंच्या पोरांना एकच टार्गेट की मुस्लिम तुमचे शत्रू आहेत. एक फ्रेम केली. जे जे वाईट आणि विकृत असतात ते कुठल्याही जाती धर्माचे नसतात. आता अपघाताने त्यांच्या धर्मात जर वाईट लोक असतील तर तुम्ही वाईट लोकांना टार्गेट करणार का धर्माला टार्गेट करणार? धर्माचं आचरण एखाद्याला टार्गेट करायला लावण्यासाठी फक्त त्या राजकारणाचा वापर केला जातो का धार्मिक विद्वेष पसरून आपली पोळी भाजून घ्यायची म्हणून त्याचा वापर केला जातो? म्हणजे हे वास्तव आहे. या सगळ्या गोंधळामध्ये मग हिंदू म्हणतो नाही नाही मुस्लिम वाईट आहेत, त्यांच्या डोक्यात तशी पेरणी केली जाते. दंगली घडवायला काहीच अक्कल लागत नाही, फक्त दोन चार मुद्दे एखाद्याच्या डोक्यात पेरायचे. आणि हिंदू म्हणलं की कित्येक जाती आहेत, प्रत्येक जातीचे थोडे थोडे लोक म्हणले तर हिंदू जमा होतात. धर्माच्या नावावर फक्त दंगली घडवण्यासाठी किंवा एखाद्याला टार्गेट करण्यासाठी हिंदू हा शब्द वापरला जातो. पण ज्यावेळेस स्वतःला the great Hindu म्हणणारे दुसऱ्या एखाद्या जातीच्या पोराला किंवा पुरीला स्वतःची पोरगी कधीच देत नाहीत का? तिथं धर्म तुमचा आडवा येत नाही का?
आणि ज्यांनी कुणी आदेश दिलेला असतो धर्माच्या नावावर विद्वेषाचा, मग वाद, मग भांडणं, मग काहीतरी टीका टिप्पणी, मग काहीतरी आक्षेपार्ह बॅनर लावणे, मग काहीतरी घोषणाबाजी करणे, मग तुम्ही ह्याला नालायक म्हणल्यानंतर हे तुम्हाला नालायक म्हणतात, नालायका नालायकामध्ये त्याचा अपभ्रंश भलताच होतो आणि मग त्याला लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती निर्माण होते. या सगळ्या गोंधळात एक गोष्ट जन्माला येते, ती म्हणजे कस्टडी. कारण ज्यावेळेस तुम्ही धार्मिक विद्वेषाच्या नावाखाली काहीतरी करता त्यावेळेस तुम्हाला एखाद्या महापुरुषाला टार्गेट करून तुम्हाला हे सगळं करायचं असतं. आम्हाला हे कधीच कुणी सांगत नाही की बाबा रे दंगलीत जाऊ नको, तुझं करिअर उद्ध्वस्त करून घेऊ नको, तू कुणाच्या नादी लागतोय, तुला काय गरज आहे स्वतःच्या पायावर दगड मारून घ्यायची, बा तुझ्यावर गुन्हा दाखल होणार, तुला अटक होणार, तू गुन्हे दाखल झाले तुझं कॅरेक्टर खराब होणार, कॅरेक्टर खराब झालं की आई वडिलांनी लहानपणापासून तुझ्यात जे स्वप्न पाहिलेलं असतं क्षणात मातीत जाणार. जोपर्यंत तो गुन्हा नील होत नाही तोपर्यंत तुमच्या नोकरीच्या संधी संपल्या. नील व्हायला किती दिवस लागतात? 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, म्हणजे 15-17 वर्षाच्याच पुढे एखादी केस संपते, तोपर्यंत ती केस तशीच राहते. यानं जर समजा कदाचित 15, 20, 22 वर्षाच्या वयामध्ये जर धार्मिक दंगलीमध्ये अडकला, त्याची केस पुढे 20 वर्ष जर चालणार असेल तर तो 40 पर्यंत जाणार. 40 गाठल्यानंतर त्याचा जो उमेदीचा काळ असतो तो संपलेला असतो. मग कुठली तरी पोरगी करून आईवडिलांनी त्याचं दोनाचे चार हात केलेले असतात, त्याचा करिअरचा विषय संपतो. मग एक तर कुणाकडे तरी कामधंदा करणे, कशी तरी स्वतःची उपजीविका भागणे, आणि एकदा तुमच्यावर गुन्हा दाखल झाला तुम्हाला तुमच्या उभ्या आयुष्यात कोणीही विचारायला येत नाही. ज्यांच्यासाठी तुम्ही धर्माचं राजकारण केलेलं असतं, धार्मिक विद्वेष, दंगली या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात, नंतर तुमच्या पाठीशी कुणी उभं राहत नाही, जामीन सुद्धा तुमचा कुणी घेत नाही. आणि मग तुम्हाला वकील स्वतःच लावून स्वतःच सगळ्या गोष्टी करून तुमचा यूज अँड थ्रो झालेला असतो आणि त्या क्षणाला तुमचा वापर संपलेला असतो. दुसरे पोरं तोपर्यंत दंगली घडवणाऱ्यांनी शोधलेली असतात. आता होतं काय, धर्माच्या नावावर राजकारण करणारे, तो कुठलाही धर्म असो, मी कुठल्याही एका धर्माबद्दल बोलत नाही, जे जे कर्मठ आहेत धर्माच्या नावावर ते ते अतिशय टोकाचं काहीतरी त्यांच्या डोक्यात पेरून दुसऱ्याच्या विषयी विष कालवून सामाजिक सत्यानाश करण्याचं त्याच्यामध्ये जे काही फिडिंग केलेलं असतं त्याचे असंख्य उदाहरणं आहेत. बघा, धार्मिक विद्वेषाचं तुम्ही राजकारण पाहताय म्हणजे इथं जरी म्हटलं किंवा बाहेर जरी म्हणलं तर तुम्हाला शेकडो उदाहरणं पाहायला मिळतील. याच्यात साध्य काय होतं? साध्य राजकारण करणाऱ्या लोक तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांनी त्यांचं टार्गेट साध्य केलेलं असतं. मग अशांतता निर्माण झालेलीच असते, लॉ अँड ऑर्डर निर्माण झालेलीच असते. मग धर्माच्या नावावर मतं मागितली जातात, टार्गेट केलं जातं, सत्तेसाठी काहीही केलं जातं. तुम्ही त्या सगळ्या टप्प्यामध्ये कुठंच नसता. तुमच्यावर नेतृत्व करणारे खुर्चीवर बसलेले असतात. बाबा हो, मला एवढंच म्हणायचंय, 7-8 धर्म आहेत, या सगळ्या धर्मांनी तुम्हाला वापरायचं आणि फेकून द्यायचं एवढंच काम केलेलं असतं. बर, आपल्या धर्माची आपण चिकित्सा करणं, त्याच्यात चांगलं काय ते ठेवणं, वाईट काय ते टाकून देणं, ठराविक लोकांच्याच हातात प्रत्येक धर्म अडकलेला आहे आणि तो म्हणेल तसंच नाचायचं, याच्यावर कुणीच चिकित्सा करत नाही किंवा त्याला प्रश्न विचारत नाही. आणि इथं आमचा त्या ठिकाणी पिढ्यान पिढ्या सत्यानाश होत आलेला आहे. अनिष्ट रूढी, परंपरा, कर्मकांड, थोतांड ह्याच्यामध्ये अडकल्यानंतर शेवटी तुम्हाला कुणाचाच आधार नसतो आणि व्यसनाधीनतेकडे वळून तुम्ही नंतर स्वतःचं करिअर पण उद्ध्वस्त केलेलं असतं. मला मुद्दाच एवढा सांगायचा आहे की तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या या दंगलखोरांपासून तुम्ही वाचणार कधी आहात? मी मगाशी ज्या Tipu Sultan चा मुद्दा घेतला, तुम्ही जातींमध्ये बघा, तुम्ही धर्मामध्ये बघा, कुणाला तरी कुणाच्या विरोधात भडकवण्यासाठी कुठली तरी एक यंत्रणा कार्यरत आहे. आजपर्यंत महापुरुषांच्या बदनामी झाली त्यावेळेस एकही सत्ताधारी किंवा विरोधक माईकलाल रस्त्यावर येऊन निषेध करायला तयार होत नाही, कारण ह्यांचेच बगल बच्चे चुकीचा इतिहास सांगून बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळेस हे तोंडाला कुलूप लावून बसलेले असतात. आणि आता त्यांना पुळका काय येतो? कारण यांना धर्माच्या नावावर टार्गेट करायचंय आणि सत्तेमध्ये ह्यांचे सेटलमेंट कुणासोबत होतात? याच लोकांसोबत. उदाहरण आहे, भगवा भगवा म्हणायचं आणि हिरव्याच्या विरोधात भांडायला लावायचं, पण सत्तेमध्ये जर मदत लागत असेल तर हिरव्याची मदत घ्यायची आणि सत्तेत बसायचं. मग तुम्ही धार्मिक विद्वेषाचं राजकारण करता कशाला? तीच परिस्थिती निळ्याची, तीच पिवळ्याची, तीच लाल रंगाची, म्हणजे सगळे रंग सोयीनं एकमेकांच्या विरोधात वापरायचे पांढऱ्या रंगापर्यंत. माझा मुद्दा एवढाच आहे, सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी कुणात तरी हिंमत आहे का? संवैधानिक पद्धतीने आम्हाला सन्मानाने जगायचंय, आम्हाला कुणाचाही द्वेष मत्सर अजिबात करायचा नाही. हा देश कायद्याने चालतो. जो चुकीचा वागेल, बोलेल, लिहिल किंवा मांडेल कायद्याने, तो जर बेकायदेशीर असेल आणि आक्षेपार्ह असेल तर तुमच्याकडे माध्यम आहेत ना, पण असं होत नाही. ज्याची सत्ता तोच मालक असतो. म्हणजे ज्याच्या हातात सत्ता तोच पारधी जर असेल तर मग या सगळ्या गोष्टीचं आपण अवलोकन केलं पाहिजे. म्हणून बाबा हो, शेवटी एवढंच सांगतो, दंगलीचा आदेश देणारे, धार्मिक विद्वेष पसरायला भाग पाडणारे, काहीतरी सांगून तुमची माती भडकवणारे हे घरात बसून तुम्हाला आदेश देतात आणि आमची मराठा बहुजनांची पोरं त्यांच्या दिलेल्या आदेशावर, ज्यांच्या हातात पुस्तकं पाहिजे असतात, ज्यांच्या नजरेसमोर स्वतःचं करिअर, कुटुंबाचं भविष्य आहे अपेक्षित, असं जगण्यासाठी त्यांना प्रयत्नशील राहायचं असतं, त्यांच्या हातात लाठ्या काट्या आणि चुकीच्या गोष्टी येतात. आदेश देणाराची मुलं स्टडीत असतात, परदेशात असतात आणि आदेश पाळणारे कस्टडीत असतात, धार्मिक दंगलीत स्वतःचं करिअर उद्ध्वस्त करून घेतात आणि नंतर त्यांना आयुष्यामध्ये कधीच उभारी मिळत नाही. आता तुम्ही ठरवायचंय, आदेश देणाऱ्याच्या पाठीमागे राहायचंय का आपलं स्वतःचं करिअर सेट करून जगण्याची किंवा भविष्याची, कुटुंबाची, स्वतःची आयुष्याची घडी चांगली व्यवस्थित मजबूत करायची. कारण करिअर उद्ध्वस्त करण्यापेक्षा करिअर घडवलेलं कधीही चांगलं, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. म्हणून कुणाच्याही भूलतापांना बळी पडू नका. कोणीही तुम्हाला वाचवायला येणार नाही, कुठलीही विचारधारा तुम्हाला वाचवणार नाही. तुम्हाला स्वतःलाच स्वतःचं संरक्षण करायचंय हे लक्षात घ्या. आणि हेच आपल्या आईवडिलांचं, कुटुंबातल्या लोकांचं स्वप्न असतं की आपला पोरगा मोठा झाला पाहिजे, पण वाईट गोष्टीत नाही, चांगल्या गोष्टीत. विचार करा. जय शिवराय.